ह्या महाराष्ट्रात नेमकं चाललंय काय? स्वतः केंद्रीय मंत्र्याची मुलीची अशा पद्धतीने छेड काढली जात असेल तर सामान्य महिलांचं काय? कारण जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळीमध्ये भरलेल्या मुक्ताई यात्रेत हा प्रकार घडला.
न्यूजीलैंड का जो रन रेट है उसे काफी बढ़ा।
कारण केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीसह इतर काही मुलींची मात्र त्या जत्रेमध्ये छेड काढली. अठ्ठावीस फेब्रुवारीच्या रात्री हा प्रकार घडल्याचं पोलिसांनी सांगितलं. या प्रकरणात एकूण सात जणांवरती पोक्सो अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे, तर अनिकेत भुई या आरोपीला मात्र ताब्यात घेतला आहे. या प्रकरणात बोलना बोलताना केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे म्हणाल्या, परवा अठ्ठावीस फेब्रुवारी रात्री जी काही घटना घडली तिथे माझी मुलगी उपस्थित होती. त्यामुळे आज दोन मार्च मी एक मंत्री म्हणून नाही तर एक आई म्हणून पोलीस स्टेशनला आले. त्या दिवशी माझ्या मुलीसोबत सतरा अठरा वर्षाच्या मुली होत्या. त्या ठिकाणी अनिकेत भुई आणि इतर मुलांनी त्यांचा पाठलाग केला. माझ्या मुलीसोबत असलेल्या लोकांवर या मुलांनी दादागिरी केली. जर मंत्र्यांच्या मुलीसोबत जर असं घडत असेल तर बाकीच्या मुलींचा तर आपण विचारच करू शकत नाही. या टोळीला कठीण शिक्षा झालीच पाहिजे. मी आजच्या आज सगळ्यांना अटक करायला लावली आहे. तसे मुख्यमंत्र्यांसोबत देखील मी बोललेले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी छेडछाड करणारे आरोपी विशिष्ट पक्षाचे कार्यकर्ते असल्याचं म्हटलंय. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात झालेला बलात्कार प्रकरणातील राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेबाबत प्रश्न उपस्थित केले जात असताना आता केंद्रीय राज्यमंत्र्यांच्याच मुलीची छेड काढली गेल्याने या प्रकरणाची देशभर चर्चा होत आहे.
की जा रही थी कि ऐसी की तलाश है भारत को।
मग मुख्यमंत्री म्हणतात इतरांना अटक केली जाईल, पण अशा प्रकारे सार्वजनिक ठिकाणी छेडछाड करणं, मुलींना त्रास देणं हे अत्यंत चुकीचं आहे. कुठल्या परिस्थितीत अशा लोकांना माफी देता कामा नये, त्यांच्यावरती अतिशय कडक कारवाई होईल. याबाबत बोलताना मुक्ताईनगरचे उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णांत पिंगळे म्हणाले, अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी जी कोथळी गावात यात्रा होती, या यात्रेत मुक्ताईनगर शहरात राहणारे अनिकेत भोई या सहा साथीदारांनी तीन चार मुलींचा पाठलाग करून छेड काढली.
आठ गेंदों का बारह रन बनाए।
त्यानुसार या काही आरोपींना मात्र अटक करण्यासाठी तीन पथकं मात्र रवाना करण्यात आलेले. तर आरोपी मात्र एका विशिष्ट पक्षाचा असल्याचा आरोप केल्यानंतर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनी एबीपी माझाशी बोलताना सांगितलं की आरोपी शिंदे गटाच्या आमदाराचे कार्यकर्ते आहेत. मग त्यामुळं आणखीनच मात्र याला राजकीय वर्तुळ मात्र प्राप्त झालं.
पोलीस सुरक्षा असताना केंद्रीय मंत्र्याच्या मुली आज महाराष्ट्रात सुखरूप नाही. तिथे शेतात नोकरीवर जाणाऱ्या सामान्य आई वडिलांच्या मुली दररोज स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी काय स्ट्रगल करीत असतील, किती मानसिक त्रास त्यांना सहन करावा लागत असेल, हा अंदाज महायुतीतील मात्र मंत्र्यांना नाही का? आरोपींना पकडण्यासाठी मंत्र्यांना थेट पोलीस स्टेशन गाठावं लागतं. आम्ही कधीपासून सांगत आहोत की राज्यात पोलिसांचा धाक राहिला नाही, कारण गुंडांना महायुतीचे राजकीय संरक्षण मिळतं. लाडक्या बहीण म्हणून मिरवणाऱ्या महायुती सरकारला त्यांच्याच केंद्रीय मंत्र्यांनी आरसा दाखवलाय. आता तरी मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री जागे होणार का नाही, हे मात्र संपूर्ण प्रश्न मात्र महाराष्ट्रातील जनतेला पडलाय. नेमकं खरंच महाराष्ट्राचे गृहमंत्री नेमके काय करत आहात, हा मात्र प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राला पडल्यात.
शॉट खेला
मग नेमकं प्रकरण होऊन गेल्यानंतर मात्र त्यानंतर मात्र बोलणार का, हाच मात्र एक प्रश्न मात्र निर्माण होतो.
एक आर्ट होती है।
येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र मात्र सुरक्षित राहील का नाही, हे मात्र सर्वात मोठं धोकादायक आहे. काही असो, परंतु आपल्या सर्व माय बहिणी मात्र सुरक्षित राहिल्या पाहिजे, महाराष्ट्र सुरक्षित राहायला पाहिजे.
बल्लेबाजी ने
छावा सर्वत्र भारत देशामध्ये प्रसिद्ध झाला, प्रसारित झाला आणि खऱ्या अर्थाने जर बघितलं त्या शिवशंभूचं राज्य नेमकं कसं होतं आणि आज नेमकं कशा पद्धतीने मात्र राजकीय मंडळीतले त्यांचेच लोक नेमकं काय करतात, नेमकी ही शोकांतिका आहे, हे मात्र महाराष्ट्राला लाजवेल असं आहे. असं होता कामा नये.
को एक एक।